साईबाबांच्या गुरुपौर्णिमा उत्सवात साईबाबांच्या चरणी तब्बल सहा कोटी एकतीस लाखांहून अधिक दान प्राप्त झाल्याची माहिती साई संस्थानचे सीईओ गोरक्ष गाडीलकर यांनी माध्यमांना दिली आहे. साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीनं तीन दिवसीय गुरुपौर्णिमा उत्सव नुकताच संपन्न झाला. गुरुपौर्णिमा उत्सवात साईबाबांच्या चरणी तब्बल सहा कोटी एकतीस लाख एकतीस हजार रुपयांचं दान साईभक्तांनी केलं. उत्सव काळात तब्बल तीन लाखांहून अधिक साईभक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. यामध्ये रोख स्वरूपात एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख आठ हजार एकशे चौऱ्याण्णव रुपये दक्षिणापेटीमध्ये प्राप्त झालेत, तर देणगी काउंटरवर एक कोटी सतरा लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये प्राप्त झालेत. पीआरओ सशुल्क पाच देणगीमध्ये पंचावन्न लाख अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे रुपये प्राप्त झाले असून डेबिट, क्रेडिट कार्ड, ऑनलाईन देणगी, चेक, डीडी देणगी, मनी ऑर्डरच्या माध्यमातून दोन कोटी पाच लाख शहात्तर हजार सहाशे सव्वीस रुपये जमा झाले आहेत. याचबरोबर सहाशे अडुसष्ट ग्रॅम सोनं याची किंमत सत्तावन्न लाख सत्याऐंशी हजार नऊशे पंचवीस रुपये इतकी असून सातशे नव्वद पूर्णांक चारशे ग्रॅम चांदी ज्याची रक्कम रुपये पाच लाख पंच्याऐंशी हजार आठशे एकोणऐंशी रुपये आहेत. असे एकूण सहा कोटी एकतीस लाख एकतीस हजार सहाशे बासष्ट रुपये साईबाबा संस्थानकडे प्राप्त झाले आहेत.
श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं दिनांक नऊ जुलै ते अकरा जुलै या कालावधीमध्ये श्री गुरुपौर्णिमा उत्सव साजरा केला. या कालावधीमध्ये जवळपास तीन लाखापेक्षा जास्तच साई भक्तांनी जे आहे ते बाबाच्या समाधीचं दर्शन घेतलं. बाबांचं दर्शन घेतल्यानंतर भक्तांनी जे आहे बाबांच्या पेटीमध्ये जे आहे ते भरभरून दान केलेलं आहे. या कालावधीमध्ये जवळपास सहा कोटी एकतीस लाखाचं दान प्राप्त झालेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने दक्षिणापेटीमध्ये एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख, देणगी काउंटरवर जे आहे ते एक कोटी सतरा लाख, त्याचप्रमाणे ऑनलाईन जे आहे online cheque, D D, money order जे आहेत याच्या माध्यमातून जे आहे ते दोन कोटी पाच लाख आणि दर्शन पास, आरती शुल्क जे आहे या माध्यम माध्यमातून जे आहे ते पंचावन्न लाखाचं दान, असं सहा को सहा कोटी एकतीस लाखाचं दान जे आहे ते प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामध्ये जे आहे ते सहाशे अडुसष्ट ग्रॅम सोन्याचा एक मुकुट बी भक्तांनी दान केलेला आहे, एक ब्राऊच दान केलेलं आहे आणि सहा किलो सातशे नव्वद ग्रॅमची जी चांदी जी आहे ती प्राप्त झालेली आहे. असं एकूण सहा कोटी एकतीस लाखाचं दान जे आहे ते या कालावधीमध्ये प्राप्त झालेलं आहे. एक लाख त्र्याऐंशी हजार साई भक्तांनी जे आहे ते प्रसादालयामध्ये जाऊन प्रसाद भोजन घेतलेलं आहे. दर्शनानंतर जे आहे ते एक लाख सत्याहत्तर हजार भक्तांना बुंदी प्रसाद वाटप केलेलं आहे. तीन लाख चाळीस हजार लाडूचे पाकिटं जे आहेत ते भक्तांना जे आहे ते वाटप करण्यात आलेले आहेत.
दिवसेंदिवस साईबाबांच्या चरणी येणाऱ्या दानाची रक्कम वाढत असून साई भक्तही आपल्या भक्तीपोटी साईबाबांच्या दरबारामध्ये मोठ्या स्वरूपात देणगी देत असतात. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.